चला तर आज आपण एका मस्त प्रवासाला निघूया पृथ्वीच्या महासागरांच्या सफरीवर. थेट ह्या निळ्या विश्वात डुबकी मारायला तयार आहात ना? सुरुवातच करूया एका जबरदस्त आकड्याने, सेव्हन्टी वन पर्सेंट. हो, आपल्या पृथ्वीचा तब्बल एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे. म्हणजे विचार करा, आपल्या ग्रहाचा केवढा मोठा हिस्सा पाण्याखाली आहे. आणि हा जो पाण्याचा अथांग विस्तार आहे ना, त्यालाच आपण महासागर म्हणतो. याच महासागरांनी तर पृथ्वीवरचे वेगवेगळे खंड एकमेकांपासून वेगळे ठेवले आहेत. पण मग एक प्रश्न साहजिकच मनात येतो की जगात असे एकूण किती महासागर आहेत? कधी विचार केलाय? चला बघूया. तर उत्तर आहे पाच. हो, जगात एकूण पाच महासागर आहेत. पॅसिफिक, अटलांटिक, हिंदी, दक्षिण आणि आर्क्टिक. आणि आपला हा प्रवास कसा असेल तर आपण सर्वात मोठ्या महासागरापासून सुरुवात करू आणि हळूहळू सर्वात लहान महासागरापर्यंत पोहोचू. ठीक आहे, तर आपल्या प्रवासाचा पहिला टप्प्याला सुरुवात करूया. भेट देऊया जगातल्या तीन सर्वात मोठ्या आणि प्रसिद्ध महासागरांना. आणि यात सर्वात पहिला नंबर लागतो तो पॅसिफिक महासागराचा. हा फक्त मोठा नाहीये, तर पृथ्वीवरच्या सगळ्या महासागरांमध्ये सर्वात मोठा आहे. याचा विस्तार किती प्रचंड आहे याचा अंदाज घ्या. अमेरिकेच्या किनाऱ्यापासून थेट आशिया आणि ऑस्ट्रेलियापर्यंत पसरलाय हा. आणि एवढंच नाही, पृथ्वीवरचं सगळ्यात खोल ठिकाण म्हणजे मारियाना ट्रेंच, ते सुद्धा याच महासागरात आहे. आणि हो, जगातली सगळ्यात मोठी प्रवाळांची रांग ग्रेट बॅरियर रीफ, ती सुद्धा इथेच आहे. बरं, ह्या महासागराला पॅसिफिक हे नाव कसं मिळालं असेल? यामागे एक मस्त गोष्ट आहे. जेव्हा प्रसिद्ध खलाशी फर्डिनँड मॅगेलन इथून प्रवास करत होते, तेव्हा त्यांना इथलं पाणी खूपच शांत आणि सौम्य वाटलं. म्हणून मग त्यांनी याला पॅसिफिक असं नाव दिलं, ज्याचा अर्थच होतो शांततापूर्ण. चला, पॅसिफिक महासागराचा प्रवास करून आता आपण पोहोचलो आहोत अटलांटिक महासागरात. हा जगातला दुसरा सर्वात मोठा महासागर. आणि याचं स्थान खूप महत्वाचं आहे, कारण हा अमेरिका, युरोप आणि आफ्रिका या तिन्ही खंडांना जोडतो. या महासागराने एक मोठा इतिहासही पाहिलाय. गोष्ट आहे अठराशे अडुतीस सालची. एस एस सव्हाना नावाच्या एका जहाजाने कमालच केली. न्यूयॉर्क ते इंग्लंड असा संपूर्ण अटलांटिक महासागर पार करणारं ते पहिलं वाफेवरचं जहाज ठरलं. खरंच तो एक खूप मोठा ऐतिहासिक क्षण होता. आता वळूया आपल्या परिचयाच्या हिंदी महासागराकडे. हा जगातला तिसरा सर्वात मोठा महासागर आहे, पण याचं एक खास वैशिष्ट्य आहे. हा जगातला सर्वात उष्ण महासागर म्हणूनही ओळखला जातो. याचं स्थान खूपच वेगळं आहे. हा महासागर तीन बाजूंनी खंडांनी वेढलेला आहे, आफ्रिका, आशिया आणि ऑस्ट्रेलिया. आणि याच खास भौगोलिक स्थानामुळे इतिहासात पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील देशांमध्ये व्यापार करण्यासाठी हा एक प्रचंड महत्त्वाचा जलमार्ग बनला होता. ठीक आहे, आता या उष्ण महासागरातून थेट निघूया आपल्या ग्रहाच्या दुसऱ्या टोकाला, थंडगार बर्फाळ ध्रुवीय प्रदेशांकडे.
इथे आपल्याला दोन महासागर भेटतात, पण गंमत म्हणजे हे दोन्ही ध्रुवीय प्रदेशात असले तरी एकमेकांपेक्षा खूप वेगळे आहेत. एक आहे आर्क्टिक महासागर, जो उत्तर ध्रुवाजवळ आहे. हा सर्वात लहान आणि उथळ आहे. आणि दुसरा आहे दक्षिण महासागर, जो थेट अंटार्क्टिका खंडाला वेढून आहे. इथलं पाणी इतकं थंड असतं की विचारू नका. आर्क्टिक महासागराचं मुख्य वैशिष्ट्य काय, तर त्याचा बर्फाळ पृष्ठभाग. पण इथे एक गंभीर गोष्ट आहे. आपल्याला माहीत आहे की जागतिक तापमान वाढ होतीये आणि त्यामुळे हा बर्फ आता हळूहळू वितळू लागलाय आणि हे संपूर्ण पृथ्वीसाठीच एक मोठं आव्हान बनलं आहे. तर असा हा आपला पाच महासागरांचा प्रवास. यातून एक गोष्ट नक्कीच लक्षात येते की हे पाचही महासागर मिळून आपला हा एक निळा ग्रह बनवतात. पण ते आपल्यासाठी इतके महत्वाचे का आहेत? कारण महासागर म्हणजे केवळ पाण्याचे विशाल साठे नाहीत, त्यापेक्षा खूप काही आहेत. ते आपल्या ग्रहाचं हवामान नियंत्रित करतात. असंख्य प्राणी आणि वनस्पतींच्या प्रजातींचं ते घर आहेत आणि त्यांच्या पोटात कितीतरी वेगवेगळ्या आणि आश्चर्यकारक परिसंस्था दडलेल्या आहेत. पण इतके अद्भुत असूनही या महासागरांसमोर आज काही खूप गंभीर आव्हानं उभी आहेत. कोणती आहेत ही आव्हानं? यापैकी दोन सर्वात मोठे धोके आहेत प्रदूषण आणि जागतिक तापमानवाढ. या दोन्हींमुळे समुद्रातली संपूर्ण जीवसृष्टी, तिचं अस्तित्वच धोक्यात आलंय. आणि म्हणूनच या महासागरांची काळजी घेणं, पर्यावरणाचं रक्षण करणं हे आजच्या काळात खूप जास्त महत्त्वाचं बनलं आहे. ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आजचा आपला हा प्रवास इथेच थांबतोय. पण जाता जाता एक प्रश्न मागे उरतोय की आजपासून पन्नास वर्षांनी आपले हे महासागर कसे असतील, कसे दिसतील, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.